वडगाव मावळ पोलीस स्टेशन हद्दीमधील मौजे टाकवे गावातून एका 13 वर्ष वयाच्या अल्पवयीन मुलीचं अपहरण झाल्याबाबत वडगाव मावळ पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 357/2024, भारतीय न्याय संहिता 137(2) अन्वये गुन्हा दाखल आहे. गेल्या 10 दिवसापूर्वी सदर पीडित मुलीचं अपहरण झालेलं होतं. सदर अपहरण करताना आरोपींनी दोन मोटारसायकल यांचा वापर केलेला होता. तसेच गुन्हा करताना चेहऱ्याला मास्क व स्कार्फ बांधलेले होते. या गुन्ह्यामध्ये सदर जी पीडित मुलगी आहे तिला हिंजवडी पोलीस स्टेशनच्या हद्दीमधून काल रोजी ताब्यात घेण्यात आलेलं आहे. तसेच गुन्ह्याचे तपासाकामी तीन पुरुष आरोपी, एक महिला आरोपी यांना अटक करण्यात आलेले आहे व दोन ज्युवेनाईल आरोपी आहेत ते माननीय बाल न्यायमंडळासमोर हजर करीत आहोत. गुन्ह्याच्या तपासाकामी देखील दोन मोटारसायकली जप्त करण्यात आल्या आहेत. गुन्ह्याचा अधिक तपास चालू आहे.